मैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र. बघा, कालपासून एक व्हिडिओ काही राजकीय विश्लेषक डाव्या बाजूचे, त्यांची बाजू पण डावे आणि त्यांचे कामही डावेच आहेत, त्यांनी काल एक बातमी चालवली, विश्लेषण चालवलंय. ते म्हणजे दिल्लीमध्ये फडणवीसांना अडवलं, फडणवीस गो बॅक, तिथून फडणवीसांना हाकलून लावलं, ते अशा त्या बातम्या दाखवत आहेत कालपासून. आता नेमकं हे प्रकरण काय आहे, हे प्रकरण खरं लोकांसमोर आलं पाहिजे मित्रांनो. नेमकं तिथं खरं काय झालं होतं, त्याची षडयंत्र काय आहे नेमकं, हे तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. अहो, आपल्याच महाराष्ट्रामधील मराठी काही लोक यावरती हसून हसून विश्लेषण करतात, ते हसून हसून सांगतात की भाजपची लायकीच हे आहे, त्यांना हे दावलं ते दावलं. पण नेमकं हे प्रकरण काय आहे, हे प्रकरण मित्रांनो म्हणाल तेवढं सोपं नाही, तुम्ही समजून घ्या, डोळे उघडा. आता आपण याच विषयावरती मित्रांनो बोलणार आहोत, ते पण प्रूफ सहित, आणि शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा, कारण आपले विचार हे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे आणि खरी बातमी लोकांपर्यंत गेली पाहिजे. आता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, त्यामुळं दिल्लीमध्ये JNU विद्यापीठामध्ये, म्हणजे JNU म्हणजे जवाहरलाल नेहरू विद्यापीठ युनिव्हर्सिटी, यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि कुसुमाग्रजांच्या नावाने अध्ययन केंद्र सुरुवात होत आहेत. आता महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठी साहित्याचा शिरोमणी कुसुमाग्रज या दोघांच्याही नावानं एक दोन अध्ययन केंद्राचं उद्घाटन हे दिल्लीमध्ये होतं आणि याचं आमंत्रण मिळालं होतं फडणवीसांना. अरे त्या नालायक लोकांना, हरामखोरांना ज्यावरती हे बोलतात त्यांना कळलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांना विरोध म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला विरोध. मुख्यमंत्र्याला तुम्ही विरोध करा, पण तिथं विरोध झालाय कशाला? त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं अध्ययन केंद्र सुरू होतंय, तिथं याला विरोध झालाय. आतापर्यंत देशाविरोधामध्ये, हिंदूंच्या विरोधामध्ये JNU हे अग्रेसर आहे आणि जे काही देशविरोधामध्ये कट असतात, कारस्थानं असतात, नारे असतात, ही याच JNU मधून बाहेर पडतात. जे काही रेंगटे किडे आहेत राजकारणामधील, ते असेच ह्यामधलेच आहेत. आणि त्यामधलंच एक नाव आहे कन्हैया कुमार. तुम्ही नाव ऐकलं असेल, कन्हैया कुमार नावाचा एक बांडगा तो JNU मध्येच होता आणि त्यावेळी 2016 मध्ये बघा, तुम्हाला मी हे काय सांगतो माहितीये का, की जे JNU विद्यापीठ आहे याच्यामध्ये नेमकं पाठीमागं काय घडलं होतं, तर नेमकं घडते कसं कसं, तुम्ही हे समजून घ्या.
आज देशाचे तुकडे होणार, देश तेरे तुकडे होंगे, अरब नक्षलवादी कायद्याला विरोध, ह्या दोन गोष्टीमुळे फक्त हे चालू आहे. आता जिथं मेन प्रकरण घडलं होतं 9 फेब्रुवारी 2006 रोजी अफजल गुरु आणि मकबूल भट यांच्या फाशीच्या विरोधामध्ये JNU मध्ये कन्हैया कुमार, सय्यद उमर खालेद आणि भट्टाचार्य नावाचा विद्यार्थी ह्या तिघांनाही तिथं अफजल गुरुला आणि मकबूल भटला फाशी होऊ नये त्या ठिकाणी देशविरोधामध्ये घोषणा ह्या दिल्या गेल्या आणि ह्या सगळ्यावरती देशद्रोहाचा गुन्हा झाला. आता तुम्हाला या ठिकाणी प्रश्न पडला पाहिजे, देवेंद्र फडणवीसाकडे बोट दाखवण्यापूर्वी, त्या ठिकाणी त्यांना विरोध करण्याच्या पूर्वी तुम्हाला हा गोष्ट कळली पाहिजे की या लोकांनी अफजल गुरुनं एवढे लोक मारले हो आपल्या भारतामध्ये येऊन बॉम्बस्फोट घडवून त्या लोकांनी जीवितहानी केली आणि ह्या जीवितहानी करणाऱ्या नराधमासाठी, या हरामखोरांसाठी, या आतंकवाद्यासाठी कुठलं विद्यापीठातील एखादा गट समोर येतो आणि देशाच्या विरोधामध्ये या दोघा तिघांना वाचवण्यासाठी ज्यावेळेस घोषणा देतो त्यावेळेस नेमकं समजायचं काय? आणि आता होतं काय की हे लोक त्यांना सहाय्य करून, सपोर्ट करून कन्हैया कुमार नावासारख्या प्रवृत्तीला, काँग्रेससारख्या गचाळ राजकारण्याला हे इनडायरेक्टली सपोर्ट करत आहे. आणि JNU आणि शिवाजी महाराज, अहो त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं अध्ययन केंद्र सुरू होत आहे, त्या ठिकाणी कुसुमाग्रजांच्या नावानं अध्ययन केंद्र सुरू होत आहे. हेच मोठी पोटदुखी या लोकांची आहे, कारण त्या लोकांना शिवरायांपासून ॲलर्जी आहे. जे काय आपले महाराष्ट्राचे जे काही आराध्य आहेत, भारतालाही परदेशामध्ये शिवरायांचा भारत म्हणून ओळखतात, शिवरायांचा महाराष्ट्र म्हणून ओळखतात, त्या शिवरायांच्या नावाची ॲलर्जी त्या ठिकाणी JNU मध्ये आहे. हे तिथं हे निदर्शने निघायचं, तिथं देवाभाऊला विरोध करायचं, हे एक पहिलं कारण आहे. तुम्ही समजून घ्या गोष्टी यामधल्या. अहो ज्या लोकांना अफजल गुरुचा, मकबूल भटचा कळवळा येतो, त्यांना आपुलकी वाटते, त्यांची फाशी वाचवण्यासाठी हे हरामखोर रस्त्यावरती उतरतात. तुम्ही यांच्याकडनं देशसेवेची अपेक्षा करताय का? आता बघा विषय बघा कुठला आहे तो. आता सध्या त्या ठिकाणी नेमकं झालं होतं काय, आता काल परवाची गोष्ट आहे, तिथं मराठी अध्ययन केंद्र सुरू होणार होते. मग त्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी, विद्यार्थी कुठले आहेत ते, एक विद्यार्थी संघटना आहे तेही JNU मधील, आणि ती विद्यार्थी संघटना म्हणजे स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया, ही डाव्या विचारसरणीची, काँग्रेसी रक्ताची, काँग्रेसी विचारसरणीची ही जी काही विद्यार्थी संघटना आहे, हे संघटना या हिंदू विचारसरणीच्या लोकांनाच नाही तर हे पूर्ण भारताला, पूर्ण हिंदुस्थानाला विरोध करते. यांची विचारसरणी ही हिंदू सोडून, हिंदुस्थान सोडून आहे. कारण एखाद्या तोंडामध्ये देश तेरे तुकडे होंगे असं सहज येऊ शकत नाही. हिंदुत्ववादी फक्त हा देश अखंड राहावा अशा गोष्टी करतो, पण हे काही लोक आहेत, काही हरामखोर आहेत, हे देश तेरे तुकडे होंगे बोलणारे आहेत आणि ह्या हरामखोरांना सपोर्ट आपलेच लोक करतात, न तर भ्रष्ट लोक करतात. हेच सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आता नेमकं तुम्हाला वाटलं असेल की झालं का? कारण एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे जनसुरक्षा जे काही विधेयक महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाच्या एका व्यक्तीनं आणलं, म्हणजेच अर्बन नक्षलवादी जे काही लोक आहेत यांच्या विरोधामध्ये आणलं, त्यावेळेस यांच्या पोटामध्ये पोटशूळ सुरू झाले. कारण काय, हे जे काही अर्बनवाले आहेत, तुम्हाला मी पहिले उदाहरण सांगितलं की अफजल गुरुला मकबूल भटसाठी रस्त्यावर उतरणारे अवलादी जे आहेत त्या अवलादीला हे जे काही जनसुरक्षा कायदा आहे कसा पचणार आहे? कारण असे अफजल गुरुसारखे, मकबूल भटसारखे अनेक लोक तुरुंगाची हवा खायला जातील. मग त्या ठिकाणी जर ते लोक हवा खायला गेले तर मग यांचं अन्नपाणीच बंद होऊन जाईल. या सगळ्या गोष्टीमुळे हे लोक त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना विरोध करत होते. पण एवढंच कारण आहे. आणि जे काही गोष्टी आहेत ना मित्रांनो, जे कारण आहेत ना, या ठिकाणी महत्वाची गोष्ट काय तुम्हाला माहिती आहे का? हे सगळे लोक स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःला डिफेंड करण्यासाठी हे संविधानाचा ढाल म्हणून वापर करतात. देशाविरोधामध्ये गोष्टी करून, देशविरोधी कारवाया करून हे लोक शेवटी संविधानाचं पुस्तक हातामध्ये घेऊन किंवा संविधानाला ढाल बनवून हे लोक ह्या सगळ्यातून बाहेर सुद्धा येतात. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि या ठिकाणी त्या जेएनयूमध्ये कुठलं देशभक्तीसाठी लोक रस्त्यावरती नाही आले, हे फक्त जनसुरक्षा विधेयकासाठीच रस्त्यावर आले होते. त्या लोकांना महाराष्ट्राची, शिवरायांशी, कुसुमाग्रजांशी, मराठींशी काही देणं घेणं नाही. त्या लोकांना फक्त आपला छुपा जो अजेंडा आहे तो अजेंडा चालवायचा आहे आणि त्या लोकांना फक्त ह्या गोष्टी फक्त समोर घडवून आणायच्या आहेत की या ठिकाणी शिवरायांचं स्मारक हे नको, अध्ययन केंद्र हे नको आणि त्या कुसुमाग्रजांचं हे नको. फक्त निशाणा देवेंद्र फडणवीसांना भाजपला करून याच्या पाठीमागून जो काही अजेंडा चालला होता तो अजेंडा यांचा हाच आहे. तो म्हणजे हे दोन्हीही तिथं अध्ययन केंद्र नको, कारण त्या दोघांचाही, कारण मराठीचं, हिंदुत्वाचं आणि देशाचं नातंही खूप जवळचं आहे.
आणि त्यांना हेच नातं, हीच नाळ या ठिकाणी जोडायला नको वाटते, कारण देशाच्या जे क्रांतीमध्ये महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा वाटा आहे. कारण जे काही संविधान लिहिलं गेलं ते हे महाराष्ट्राच्या कुशीमध्येच आहे. अशा अनेक मित्रांनो गोष्टी आहेत. आणि मग या सगळ्यामधून हे काही प्रकरण झाले, हे प्रकरण झाले, पण यावरती देवाभाऊ काय बोलतील असं होणार नाही. त्यांनीही या ठिकाणी त्यांचा समाचार हा भरपूर घेतलाय, तुम्ही तोही व्हिडिओ बघून घ्या.
मला इथली आताची शांती माहिती आहे, आधीची शांती माहिती आहे, पण शांती जी आल्यापासून जी शांती तयार झालेली आहे ती आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पाहिलेली आहे. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. काही लोकांना छत्रपती शिवरायांच्या नावाची ॲलर्जी आहे, पण असे लोक बोटावर मोजण्या इतके आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. हा देश कालही शिवरायांच्या नावाने ओळखला गेला, आजही शिवरायांच्या नावाने ओळखला जाईल आणि उद्याही शिवरायांच्या नावानेच ओळखला जाईल. कोणी कितीही त्याला विरोध केला तरीही.
आणि सर्वांना विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवायचा प्रयत्न करत चला, कारण एक राष्ट्रवादी विचारसरणी, एक खरी जी काही बातमी आहे ही बातमी लोकांपर्यंत मित्रांनो पोहोचलीच पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वांना विनंती आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवा. नमस्कार.